अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी दोन महिने संप केला होता. या संपात जे त्यांना यश मिळालं होतं ते आता त्यांना लवकर मिळणार आहे. तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे. तर बातमी नेमकी काय आहे हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांसाठी जो मोठा निर्णय घेतला होता त्याची तयारी जोरदार सुरू आहे. राज्य सरकारच्या निर्णयानुसार अंगणवाडी सेविकांना पेन्शन लागू होणार आहे. तसेच राज्य सरकार अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युटी लवकर देणार आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना एक लाख पंचावन्न हजार पासून ते एक लाख शहात्तर हजारापर्यंत ग्रॅज्युटी मिळणार आहे. शिंदे सरकारच्या निर्णयानुसार राज्यातील दोन लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना याचा लाभ मिळणार आहे. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी गेल्या दोन महिन्यामध्ये जो संप केला होता त्या संपाला आलेलं हे एक मोठं यश आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी, बातम्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.